सहस्त्रकुंड धबधबा एक निसर्गरम्य पर्यटन स्थळ. मित्रांनो, सहस्त्रकुंड हा धबधबा संपूर्ण महाराष्ट्रातील प्रसिद्ध धबधब्यांपैकी एक आहे. पावसाळ्यामध्ये बऱ्याच निसर्गप्रेमी पर्यटकांना हा धबधबा खुणावत असतो. पर्यटकांना आकर्षित करणारा सहस्त्रकुंड हा धबधबा पाहण्यासाठी दरवर्षी अनेक पर्यटक या ठिकाणी गर्दी करत असतात. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले आणखी एका मनोरंजक आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. आज आपण या व्हिडिओमधून सहस्त्रकुंड या धबधब्याबद्दल जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सहस्त्रकुंड हा धबधबा मराठवाडा आणि विदर्भ यांच्या सीमेवर आहे. या धबधब्याचा काही भाग हा यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड या तालुक्यात येतो, तर काही भाग हा नांदेड जिल्ह्याच्या किनवट तालुक्यात येतो. मराठवाडा आणि विदर्भाचे विभाजन करणारा हा सहस्त्रकुंड नावाचा धबधबा पैनगंगा या नदीवर वसलेला आहे. नांदेड आणि यवतमाळ जिल्ह्यातील पर्यटकांबरोबर हा धबधबा संपूर्ण महाराष्ट्रातील पर्यटकांना आकर्षित करत असतो. नांदेड जिल्ह्यातील किनवट तालुक्यात इस्लामपूर गावापासून साधारणतः 5 किलोमीटर एवढ्या अंतरावर हा धबधबा आहे. 30 ते 40 फूट एवढ्या उंचावरून कोसळणारा सहस्त्रकुंड धबधबा पाहण्यासाठी बरेच पर्यटक येत असतात. खास करून पावसाळ्यामध्ये ऑगस्ट ते सप्टेंबर दरम्यान पर्यटकांची गर्दी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. मराठवाडा आणि विदर्भाच्या सीमेवर असलेला हा धबधबा तरुणाईच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरत आहे. डोळ्याचे पारणे फेडणारा हा धबधबा प्रत्येक वेळी आपले वेगवेगळे रूप दाखवत असतो. मराठवाडा आणि विदर्भाच्या सरहद्दीवरून वाहणाऱ्या पैनगंगा नदीवर भगवान परशुरामाने बाण मारून सहस्त्रकुंड धबधब्याची निर्मिती केली असे या धबधब्याबद्दल बोलले जाते. पैनगंगा या नदीला बाणगंगा म्हणूनही ओळखले. खरोखरच पैनगंगा नदीवर वसलेला सहस्त्रकुंड धबधबा पाहिल्यानंतर आपल्या मनाला एक वेगळ्याच प्रकारची शांती मिळते. सहस्त्रकुंड धबधबा पाहण्याव्यतिरिक्त या ठिकाणी आपल्याला माहूरचे रेणुका माता मंदिर, दत्त शिखर, अनुसया मातेचे मंदिर आणि या परिसरातील निसर्ग परंपरेने नटलेल्या डोंगरदऱ्या पाहण्याचा आनंद घेता येईल. त्याचबरोबर सहस्त्रकुंड धबधब्याच्या किनाऱ्यावर एक सुंदर असा बगीचा तयार करण्यात आला आहे. या बागेमध्ये असणारी वेगवेगळ्या रंगाची फुलपाखरे पर्यटकांचे मन मोहून घेतात. नांदेड आणि यवतमाळ जिल्ह्याच्या टूरवर असणारे बरेच पर्यटक आवर्जून या धबधब्याला भेट देत असतात. सहस्त्रकुंड हा धबधबा नांदेडपासून 100 किलोमीटर तर किनवट या तालुक्याच्या ठिकाणापासून 50 किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. तर मित्रांनो, आज आपण मराठवाडा आणि विदर्भाच्या सीमेवर असलेल्या सहस्त्रकुंड.